सकाळच्या घाई गडबडमध्ये नाश्त्याला काय बनवावं हा आपला विचार पडतो. पोहे उपमा खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो, तर नवीन बरं काय बनवावं, तर आज आपण पालक बटाटा रोल बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण या खोलगट भांड्यामध्ये एक वाटी पालक निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. आता या पालकामध्ये हे तीन उकडून किसून घेतलेले बटाटे आहेत ते टाकून घ्यायचं आहे. इथे आलं, लसूण, हिरवी मिरची यांचं वाटण केलेलं आहे, हे दोन चमचे टाकून घ्यायचं आहे. ते बारीक चिरली कोथिंबीर एक वाटी टाकून घ्यायची आहे. ते हे तीन चमचे चाळलेलं बेसन टाकून घ्यायचं आहे. नुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आज आपण रोल बनवायला घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्यावर हा तवा ठेवून घ्यायचा आहे. आता आपण या मिश्रणाचे छोटे गोळे करू, त्याचे लांबट रोल बनवूया. हे बघा एवढे. आता याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया. तर तवा गरम झालेला आहे आपला, त्या तव्यावर दोन तीन चमचे तेल टाकून घेऊया. तेल पसरवून घ्यायचं आहे. आता हे पालक रोल आता याच्यावरती ठेवून शॅलो फ्राय करून घेऊया. कडेने थोडं तेल सोडून घेऊया. असे थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचं. कडेचं तेल याच्यावर टाकून घ्यायचं. तर हे बघा आपले शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आता याला ताटामध्ये काढून घेऊया. तर हे आपले पालक बटाटा रोल करून तयार आहेत. ते तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेही खाल्ले तरी एकदम छान लागतात. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.